आपण हीट या पाठांतर्गत आपण कन्व्हेक्शन ऑफ हीट, कन्व्हेक्शन म्हणजे अभिसरण, म्हणजे पाण्याचं अभिसरण कसं होते तो प्रयोग आपण आज घेणार आहोत. ठीक आहे, तर आपण हा काय आहे लवकर सांगा मला. बीकर. काय आहे हा? बीकर. हा काय आहे? Spirit lamp. काय आहे? याला काय म्हणतात? याला काय म्हणतात? बीकर. याला काय म्हणतात? स्टँड. काय म्हणतात?
स्टँड.
याला काय म्हणतात? Round flask.
चम.
राऊंड फ्लास्क म्हणजे गोड गुला गुडाचा चंबू. राऊंड फ्लास्क याला काय म्हणतात?
Round glass.
हा, याला काय म्हणतात? हे हे टेस्ट ट्यूब.
Test tube.
याला काय म्हणतात? हा याला काय म्हणतात? स्ट्रीप. स्ट्रीप म्हणजे काय होते? पट्टी होते. पण याला काय म्हणतो आपण? हा जो आहे हा Test tube holder, holder चिमटा म्हणतो आपण त्याला.
Test tube holder. Test tube holder.
टेस्ट ट्यूब हा होल्डर झाला. हा, आता याच्यानंतर आपण आज जो प्रयोग पाहणार आहोत कन्व्हेक्शन ऑफ हीट, उष्णतेचे अभिसरण.
अभिसरण.
याच्यामध्ये आपण हा कलर टाकलेला आहे. कलर टाकला, त्याचे दाणे टाकले. आता आपण इथं आपल्या जवळ स्पिरिट लॅम्पचा आहे नाही म्हणून आपण या स्पिरिट लॅम्पच्या जागी काय घेतली आपण? मेणबत्ती घेतली. काय घेतली आपण? मेणबत्ती घेतली. या मेणबत्तीला काय केलं आपण? पेटवलं. पेटवलं आणि याच्यानंतर आपण हा जो फ्लास्क आहे पसरट, फ्लास्कमध्ये आपण पाणी घेतलं. त्या पाण्याला काय केलं आता आपण? त्याच्यामध्ये कलर टाकला थोडासा आणि खालून आपण त्याला काय दिली? उष्णता दिली. तर हे कलरफुल जे आहे, कलरफुल काय आहे तिथं जे कण दिलेले आहेत ते कण ऑटोमॅटिक हे असे वर गेलेले आहेत. गेलेले आहेत वरती? गेले का? हा, तर अशा प्रकारे हा पाणी आता गरम झालेला आहे आणि या गरम पाण्याचे कण हे बघा दिसत आहेत आपल्याला. हे कण काय होत आहेत? वरती जात आहेत, वरती वरती जात आहेत. ते कण जात आहेत, हे दिसत आहेत बघा, हे हे वरती जात आहेत. आता अशा प्रकारे हे काय होते? उष्णतेचे अभिसरण होते. उष्णता, पाणी जर जेव्हा आपण तिथं गरम केला तेव्हा उष्ण पाणी वर जातो आणि थंड पाणी हा खाली येतो. कशामुळे होतो हा? डेन्सिटी ऑफ वॉटर म्हणजे पाण्याची घनता. जसं जसं पाणी गरम होते तसं पाण्याची काय डेन्सिटी कमी होते आणि उष्ण पाणी वर जातो आणि कोल्ड पाणी हा कुठे येतो? खाली येतो. अशा प्रकारे हे काय झालं? उष्णतेचे अभिसरण म्हणजेच कन्व्हेक्शन ऑफ हीट.